नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. लोहारा टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक आठवड्यातील एक दिवस जिथे वाहतूक अक्षरशः कोलमडते, चारचाकी वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागते. आज आपण जाणून घेणार आहोत या कोंडीचं खरं कारण काय आणि वाहनधारकांची प्रशासनाकडे नेमकी काय मागणी आहे. आठवड्यातील बाकीचे सर्व दिवस या चौकातील वाहतूक व्यवस्थित सुरू असते, पण शुक्रवारचा दिवस जणू कोंडीचा शुक्रवारच बनला आहे. कारण या दिवशी भरतो आठवडी बाजार आणि नेमके याच बाजारामुळे रस्त्यावर तुडुंब गर्दी निर्माण होते. यात भर म्हणजे चौकात रस्त्याच्या कडेला दुचाकीवाले तासनतास आपली वाहने उभी करतात. दुकाने रस्त्यावरच थाटली जातात. परिणामी चारचाकी वाहनांना पुढे जाण्यासाठी अक्षरशः इंच इंच पुढे सरकावे लागते. या कोंडीमुळे मात्र वाहनधारकांना तारेवरची कसरत करत मार्ग काढावे लागते. ते आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. सध्या कारखान्याकडे ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टरही मोठ्या प्रमाणात ये जा करत असतात. डबल ट्रॉली असलेले हे ट्रॅक्टर वेग कमी करून गर्दीत अडकतात आणि मग चारचाकी वाहनधारकासाठी गाडी चालवणे म्हणजे तारेवरची कसरत बनते. या सगळ्या गोंधळामुळे नागरिकांची एकच मागणी वाढली आहे, प्रशासनाने तरी शुक्रवारच्या दिवशी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवावा आणि वाहतूक सुरळीत करावी. वाहनधारकाचे म्हणणे अगदी सोपे आहे, व्यवस्थापन योग्य झाले तर समस्या एका दिवसात दूर होऊ शकतात. कोंडीच्या या गोंधळात आम्ही एका उसाच्या ट्रॅक्टर ड्रायव्हरशी बोललो. घाई गडबडीतही त्यांनी स्पष्ट सांगितलं, साहेब आम्हालाही अडचण होते, पण या चौकातील कोंडी दूर करायला प्रशासनानेच प्रयत्न केला पाहिजे. ट्रॅक्टर चालकाचे हे मनोगत स्पष्ट दाखवते की समस्या फक्त वाहनधारकाची नाही, तर रस्त्यावरून जाणाऱ्या प्रत्येकाची आहे. शिवाजी चौकातील ही कोंडी कधी कमी होणार हा प्रश्न मात्र अद्याप तरी अनुत्तरितच आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी लोहारा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बातमी आवडली असेल तर लाईक आणि शेअर मात्र नक्की करा.